नमस्ते मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी शुभम गणेश मोकल तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Aple Raigad Aple Maharashtra. तर मित्रांनो, मी सध्या आहे महादेव भूमी त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी.
मंडळी, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग हे भारतातील एक प्राचीन तीर्थस्थान आहे. सर्व 12 ज्योतिर्लिंगांपैकी हे विशेष आहे. हे स्वयंभू मंदिर नाशिक शहरापासून 28 किलोमीटर अंतरावर सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी वसलेल्या त्र्यंबकेश्वर तालुक्यात स्थित आहे. पवित्र गंगा गोदावरी नदीचे उगमस्थान त्र्यंबकेश्वराच्या जवळ आहे. मंदिर प्रांगणाच्या जवळच कुशावर्त तीर्थ आहे. श्री ज्ञानेश्वर माऊलींचे मोठे बंधू श्री निवृत्तीनाथ महाराजांची समाधी देखील त्र्यंबकेश्वरमध्येच आहे. पौराणिक संदर्भानुसार असे सांगितले जाते की ब्रह्मदेवांनी येथे एका पर्वतावर श्री महादेवांना प्रसन्न करण्यासाठी तप केले, जे पुढील काळात ब्रह्मगिरी पर्वताने विख्यात झाले. या पर्वतावर एकेकाळी गौतम ऋषींचा आश्रम होता. गोहत्या पातकातून मुक्तता मिळावी म्हणून त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि महादेवांना प्रसन्न केले. गौतम ऋषींच्या विनंतीवरून महादेव येथे त्रिमूर्ती होऊन ज्योतिर्लिंग स्वरूपात विराजमान झाले. तेव्हापासून हे स्थान त्र्यंबकेश्वर म्हणून ओळखले जाऊ लागले. मंदिरात येण्याची वेळ सकाळी 7 ते रात्री 8 अशी आहे. तसेच मंदिरात येण्यासाठी नॉर्मल लाईन तसेच ऑनलाईन पास लाईन याची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हर हर महादेव बाबा, आशीर्वाद दो. चलो चलो.
नागा बाबा का आशीर्वाद लेके जा जो सदा काम सिद्ध रहेगा.
पौराणिक कथानुसार ज्योतिर्लिंगापासून लगतच्या परिसरात पुण्यभूमी तयार झालेली आहे, ज्यामुळे इथे केले जाणारे सर्व मनोरथ सफल होतात. भक्त आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी अथवा दोषमुक्त होण्यासाठी इथे अनेक प्रकारचे जप, तप, व्रत मनोभावे करून आपले आराध्य शंकरांना प्रसन्न करण्यासाठी येतात. हिंदू तीर्थस्थानांपैकी स्वयंभू स्थानात श्री त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाची गणना केली जाते. हे पवित्र मंदिर ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी आहे, जेथून गोदावरी नदी उगम पावली जाते. गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीची म्हणजेच 1465 किलोमीटर लांबीची नदी आहे. अलीकडे सापडलेल्या ऐतिहासिक पुराव्यावरून असे सिद्ध होते की त्र्यंबकेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार इसवी सन 1755 ते 1786 मध्ये श्री बाळाजी बाजीराव उर्फ श्री नानासाहेब पेशवे यांनी 31 वर्षांच्या कालावधीत पूर्णत्वास नेला. हेमाडपंथी शैलीचे हे मंदिर वास्तुकलेचे अद्भुत प्रतीक आहे.
मंदिराची उंची 90 फूट असून त्यास 5 कळस आहेत. हे मंदिर काळ्या पाषाणात बांधले आहे, ज्यामुळे मंदिराच्या सौंदर्यात भर पडते. इथे येणाऱ्या भक्तांना दर्शनासाठी सोय व्हावी म्हणून मंदिर परिसरात प्रवेशासाठी 6 ते 7 रांगा करण्यात आलेल्या आहेत. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ नंदीची संगमरवरी मूर्ती स्थापित आहे. अशी मान्यता आहे की नंदी हा शंकराचा परमभक्त आहे, म्हणून नंदीच्या कानात सांगितलेली इच्छा शंकर पूर्ण करतात. मुख्य मंदिरातील गर्भगृहात प्रवेश केल्यावर भाविकांना पवित्र ज्योतिर्लिंगाचे दर्शन घडते. अखंड भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी त्र्यंबकेश्वर हे एकमेव ठिकाण आहे जिथे नारायण नागबळी विधी केली जाते. या पूजेसाठी 3 दिवसांचा कालावधी आवश्यक आहे. यामध्ये 2 वेगवेगळ्या प्रकारचे विधी केले जातात, जसे नारायण बळी आणि नागबळी. पितरांच्या असंतुष्ट आत्म्यांच्या शांतीसाठी नारायण बळी पूजा केली जाते, तसेच केलेल्या पापातून मुक्त होण्यासाठी नागबळी पूजा केली जाते. दोन्ही पूजा पितृदोष किंवा पितृशापातून मुक्त होण्यासाठी तसेच पितरांच्या आत्म्यांना शांती मिळण्यासाठी आणि नकळत सापाचा मृत्यू झाला असेल तर त्या पापातून मुक्त होण्यासाठी केल्या जातात. तसेच ज्या व्यक्तीच्या देहावर अंतिम संस्कार झाले नसतील किंवा जी व्यक्ती घरातून निघून गेली असेल अशा व्यक्तींच्या आत्म्यांना सद्गती प्राप्त होण्यासाठी सुद्धा नारायण बळी व नागबळी विधी केला जातो. एखाद्या व्यक्तीच्या जन्मपत्रिकेत ग्रहांच्या स्थितीनुसार जर पितृदोष तयार झाला असेल तर ज्योतिष त्याप्रमाणे पितृदोष निवारणासाठी नारायण बळी विधी करण्यासाठी सांगतात.
मामा कुठून आणताय रामकंदमूळ? हां, तिथेच मिळतं का? ओके. किती कसं कसं विकताय?
20चे 3 आहेत, 50चे 8 आहेत.
ओके. मग तुम्ही घेऊन कसे येता इकडे?
थांबा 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 थांबा, तो तिकडून सुट्टे करून आणून द्या पहिले. सुट्टे करून आणून द्या पहिले.
कितीचे कसे देताय प्रसाद का?
50चे 8 आहेत.
नाही, तुम्ही खा, तुम्ही खा प्रसाद.
मंडळी, ब्रह्मगिरी पर्वत हे असं प्रतिष्ठित स्थान आहे जिथे पवित्र गंगा नदीचा उगम झाला होता. ब्रह्मगिरी पर्वताची उंची समुद्रसपाटीपासून तब्बल 4248 फूट असून ब्रह्मगिरीच्या पर्वतरांगातून गंगा नदी वाहत जाते.
ब्रह्मगिरी पर्वतावर 700 पायऱ्या असून शिखराकडे जाण्यासाठी किमान 4 ते 5 तास लागतात. पायथ्यापासून साधारण अर्ध्या अंतरावर गंगाद्वार स्थित आहे. येथे श्री गोदावरी देवीचे मंदिरसुद्धा आहे. असे मानले जाते की गंगा नदी प्रथमतः गंगाद्वार येथे प्रकट झाली होती आणि गौतम ऋषींनी कुशावर्त तीर्थ येथे गंगेला पुढे जाण्यास अडवले. त्यामुळे गोदावरी ही नदी गौतमी गंगा नावाने म्हणून ओळखली जाऊ लागली. आणि याच कुशावर्त तीर्थावर 12 वर्षातून एकदा येणारा कुंभमेळा भरतो. ब्रह्मगिरी पर्वतावरून गोदावरी नदी अदृश्य होऊन कुशावर्त कुंडात प्रकट होते. पुराणांमधील संदर्भानुसार कुशावर्त तीर्थात श्री गौतम ऋषी यांनी गंगा नदीला अडवले म्हणून त्याला पाप निवारण व पुण्यप्राप्तीसाठी अनेक भाविक येथे येऊन स्नान करतात. पौराणिक संदर्भानुसार कुशावर्त तीर्थावर प्रभू श्री रामांनी पितरांच्या मुक्तीसाठी राजा दशरथाचे श्राद्ध कर्म केल्याचे कळते. म्हणूनच त्रिपिंडी श्राद्ध विधीसाठी अनेक भक्तगण देशविदेशातून येथे येत असतात. कुशावर्त तीर्थ येथे अनेक तीर्थस्थळे आहेत. त्यापैकी कुशेश्वर महादेव, शेषशाही भगवान विष्णू, चिंतामणी गणेश हे सर्व मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आपण हे जे समोर पाहतात इथेच गुप्त गोदावरी प्रकट स्थान आहे.
बम बम बोले. कहाँ से आए हो? तेलंगाना। सब लोग क्या? हाँ, क्या कितने दिन लगे यहाँ पे आते आते?
अभी तक 3 दिन हो गए.
3 दिन हो गए. दर्शन दर्शन के लिए जा रहा हूँ अभी.
10 दिन का यात्रा.
Okay okay. हाँ, मेरा यूट्यूब पे चैनल है. हाँ, मराठी लैंग्वेज में. हाँ, यस, Aple Raigad Aple Maharashtra, वो मराठी में है, लेकिन ठीक है, आपको देखा तो अभी इच्छा हुआ है आपको लेने के लिए.
शिवाजी महाराज का
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय.